Hello friends, welcome to my channel Marathi Asmita. तर लवकरच गौराईंचं आगमन हे होणार आहे आणि येणाऱ्या या गौराईंसाठी सध्या मार्केटमध्ये धुमाकूळ घातलेली paithani म्हणजे modak paithani. तर ही modak paithani तुम्ही तुमच्या गौराईला नेसवू शकता, जी की सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे, खूप फॅशनमध्ये आहे. मोदक म्हटलं की गणपतीचा आवडता मेन्यू. सो या गौराई गणपतीसाठी स्पेशली डिझायनर केलेली modak paithani तुम्ही नक्कीच परचेस करा आणि तुमच्या गौराईंना नेसवा, कारण ही paithani खूपच उठून आणि खुलून दिसते. यावर संपूर्ण पैठणीवर तुम्हाला मोदक बुटीज बघायला मिळतील. या पैठणीचे काठ हे कॉन्ट्रास्टमध्ये दिलेले आहेत, त्यामुळे तर याचा लुक खूप जास्त उठून आणि खुलून दिसतो. यामध्ये खूप छान छान कलर्स अवेलेबल आहेत आणि येणाऱ्या गौराईंसाठी तुम्ही या साड्यांचा कंबो नक्कीच खरेदी करू शकता. जर तुम्हाला या साड्यांमधली कुठली साडी आवडली तर नक्कीच तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा, तुम्हाला इझिली होम डिलिव्हरी मिळून जाईल. तर या साडीचा पल्लू तुम्ही बघू शकता की ते अट्रॅक्टिव्ह आहे, ज्यावर की लोटस फ्लॉवर प्रिंट दिलेली आहे, ज्याने या साडीचा पल्लू हा खूप जास्त उठून आणि खुलून दिसतोय. त्याचबरोबर काठसुद्धा कॉन्ट्रास्टमध्ये असल्यामुळे तुम्ही बघू शकताय की या साडीचं कॉम्बिनेशनच किती अफलातून आहे, जे की घातल्यानंतर, वेअर केल्यानंतर खूप जास्त क्लासी दिसून येईल. या पैठणीचं मटेरियल हे सेमी सिल्क असणार आहे आणि अगदी अफोर्डेबल प्राईजमध्ये तुम्हाला मिळणार आहे. फक्त आणि फक्त 2200मध्ये तुम्हाला या साड्यांचा कंबो मिळणार आहे, फ्री शिपिंग असणार आहे. सो जर या साड्या तुम्हाला आवडल्या तर नक्कीच कमेंट्स करून सांगा. त्याचबरोबर तुम्हाला मी स्क्रीनवर एक नंबर देईन, त्यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता आणि हे या साड्यांचा कंबो होम डिलिव्हरी मिळवू शकता. तर या साड्यांमधलं कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता किती छान छान कॉम्बिनेशन या साड्यांमध्ये दिलेलं आहे. सो कुठलाही कलर घेतला तर डार्क कलर असल्यामुळे गौराई खूप जास्त उठून आणि खुलून दिसेल. त्यानंतर गौराईनंतर तुम्हीसुद्धा या साड्या वेअर करू शकता, ज्याने तुमचासुद्धा लुक खूप क्लासी, ट्रेंडी आणि स्टायलिश येईल. तर व्हिडिओ कसा आवडला हे नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर thanks for watching my full video. मी माझ्या चॅनलवर अशाच प्रकारचे fashion, beauty, lifestyle, hair care, skin care related video घेऊन येत असते. सो या विषयांमध्ये तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care, bye.